हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास tadka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण तुम तुम्हाला मी शेजवान स्टिक दाखवणार आहे. अगदी घरच्या साहित्यात सेम बाहेर मिळते तसे शेजवान स्टिक आपण घरच्या घरी करू शकतो, ते हायजीन मेंटेन करून. त्यासाठी मी पास्ता घेतला आहे बघा या प्रकारचा. एका पातेल्यात पाणी गरम करत ठेवलं, त्यानंतर मीठ टाकले मी. पास्ता बॉईल करून घ्यायचा आपल्याला, तोपर्यंत आपण सिक्रेट मसाला तयार करूया. मी एका बाउलमध्ये एक चमचा मीठ, त्यानंतर पास्ता मसाला मिळतो बघा बाजारात, अगदी पाच रुपयाची पुडी येते, ती ते पाऊच घेतलं आहे मी पाचवालं. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्या आवडीनुसार लाल तिखट टाकायचं आपल्याला. हा मसाला तयार करून ठेवा, खूप टेस्टी होते. आणि आवडीनुसार चाट मसाला, बस इतकंच साहित्य वापरायचं आपल्याला. या साहित्यात आपण सेम बाहेर मिळतो तसे शेजवान स्टिक घरी तयार करू शकतो, अगदी कमी खर्चात टेस्टी. आता इकडे पाणी देखील बॉईल झालं आहे आपलं. पाणी बॉईल झाल्यावर त्यामध्ये आपण पास्ता टाकायचा आहे. पास्ताची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, घरातल्या मेंबर्सनुसार. अशा काही पदार्थ असतात की आपण ते घरीसुद्धा छान बनवू शकतो आणि मुलांना खाऊ घालू शकतो, घरातल्या मंडळीला चांगलं खाऊ श घालू शकतो. बाहेर कोणते कोणते प्र कधी केलेलं असतं, कोणत्या तेलामध्ये तळलेलं असतं हे आपल्याला माहीत नसतं, म्हणून पौष्टिक पद्धतीने घरी वस्तू तयार करायच्या. आता पास्ता बॉईल करायला मला सात मिनटं जवळजवळ लागले आहेत. सात मिनिटानंतर मी चाळणीमध्ये हा पास्ता गाळून घेते पाणी आणि थोडा गार होऊ द्यायचा आहे बघा. अगदी अर्ध्या तासात कुरकुरीत असे टेस्टी स्नॅक्स तयार होतात. आपण टी टाईम स्नॅक्स म्हणा किंवा ब्रेकफास्टमध्ये मधल्या वेळेत खाण्यासाठी देखील आपण हा स्नॅक्सचा प्रकार करू शकतो. मुलांना टिफिनला देण्यासाठी देखील योग्य आहे. आता पास्त्यामधलं पाणी काढलं आहे मी. आता तो एका वाटीमध्ये घेऊन आपण त्यामध्ये कॉर्नफ्लावर, बेसन पीठ आणि टिक्का मसाला मिळतो बघा, चिकन टिक्का मसाला, तो वापरणार आहोत. या पिठाची क्वांटिटी देखील तुम्ही तुमच्या पास्ताच्या क्वांटिटीवर ठरवायची आपल्याला. दोन चमचे बेसन, दोन चमचे मैदा आणि दोन चमचे टिक्का मसाला. तुम्ही हवे असल्यास नुसतं टिक्का मसाला देखील वापरला तरी चालेल, पण जास्त कलर वापरलेला अस त्याच्यामध्ये असतो म्हणून मी थोडा कमीच घेतला आहे बघा. आणि ते कोरडेच पीठ आपल्याला पास्तामध्ये टाकायचं आहे आणि पूर्ण पास्ताला कोटिंग होईल या प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईत तळणीसाठी तेल ठेवूया. तेल छान कडकडीत तापू द्यायचं आहे. इकडे आपण कोरडं पीठ टाकलं होतं म्हणून थोडा पाण्याचा शिपका देऊ आपण पुन्हा पास्ता छान मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपलं तळणीचं तेल खराब होणार नाही आणि पास्ताला सगळीकडे छान कोटिंग होईल पिठाचं. अगदी कडकडीत तेलात आपल्याला हा पास्ता तळून घ्यायचा आहे बघा. अगदी सात ते आठ मिनिटात कुरकुरीत टेस्टी पास्ता तळला जातो, कुठेही जास्तीचं तेलकट वगैरे काही होत नाही. नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात मला लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तसेच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करून सांगा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल बघा. आता छान कुरकुरीत पास्ता तळून झाला आहे आपला, आपण काढून घेऊया.
सात ते आठ मिनिटं लागतात मोस्टली हा पास्ता कुरकुरीत होण्यासाठी, कारण की आपण पहिले शिजून घेतलेला आहे, बॉईल करून घेतला आहे. कुठेही जास्तीचे मसाले काही नाही, तरी खूप टेस्टी स्नॅक्सचा प्रकार आपण घरी करू शकतो. अगदी बाहेर मार्केटमध्ये मिळतो तसा तयार होतो हा स्नॅक्सचा प्रकार. नक्की करून बघा, सोपी रेसिपी आहे, अर्धा तासात छान तयार होते. कलर बघा किती सुरेख आला आहे. आपण टिक्का मसाला वापरलाय दोन चमचे म्हणून. आता दुसरी बॅच देखील तळून घेते बघा मी. तळल्यानंतर आपण छान काढून घेऊया. बाहेरचे पदार्थ कोणत्या कोणत्या तेलामध्ये तळलेले असतात किंवा खूप दिवसाचे बनवले देखील असतात, पॅकेट बंद असतात म्हणून. पण तुम्ही हे ताजे करून मुलांना खाऊ घालू शकतात घरच्या घरी. काढून घेऊ आपण, एका मोठ्या भांड्यात काढायचे आपल्याला, त्याच्यावर मसाला टाकायचा आहे म्हणून. दिसायलाच किती छान दिसते बघा मंडळी, चवीला पण अप्रतिम बनते. मग नक्की ट्राय करा तुम्ही. आता हे सगळं एकत्रितपणे आपण सगळा पास्ता तळल्यानंतर पास्ता गरम असतानाच आपण त्यावर तो मसाला स्प्रिंकल करायचा. आपण जो सिक्रेट मसाला बनवला आहे तो तो तुमच्या आवडीनुसार टाकायचा आहे. सिक्रेट मसाल्यामध्ये मी तुम्हाला पुन्हा सांगते काय काय वापरलं आहे ते. दोन चमचे लाल तिखट, एक चमचा मीठ आणि पास्ता मसाल्याची पाच रुपयाची पाऊच मिळते ती, त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला, बस इतकंच साहित्य. आणि हा सगळा मसाला टाकून आपण गरम असतानाच हा पास्ता छान हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाला प्रत्येक पास्ताच्या पीसला लागला पाहिजे. बघा अगदी कुरकुरीत झाला आहे. मी हाताने हलवते म्हणून छान कुरकुरीत फील येतोय बघा मला, एकदम कुरकुरीत आहे. मी तुम्हाला तोडून देखील दाखवते एक पास्ता. तुम्ही हा डब्यात भरू शकतात, महिनाभर तरी छान राहतो बघा, कुठेही खराब वगैरे काही होत नाही. तर तुम्हाला तोडून देखील दाखवते बघा किती कुरकुरीत झाला आहे. सेम दिसतो पण तसा ना, मार्केटमध्ये मिळतो तसा शेजवान शेजवान स्टिक. मग करणार ना मंडळी ही रेसिपी ट्राय. रेसिपी केल्यावर मला नक्की कमेंट करून सांगा तुमची रेसिपी कशी बनली. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Subscribe करायला मात्र विसरू नका.